सर, राज्यातली मोठी बातमी आहे की Chhagan Bhujbal यांनी शरद पवारांची भेट घेतली.
Chhagan Bhujbal यांनी
कालपर्यंत जे Chhagan Bhujbal होते तो आमच्यावरती राग आहे, समाजावरती राग काढू नका असं देखील, आणि प- कोणाचा तरी फोन आला म्हणून बहिष्कार टाकण्यात आला असं देखील या मीटिंगमध्ये.
अजित पवार म्हणतात आमच्याकडे गप्पा होत्या, त्यासाठी गेले होते.
हे बघा,
काल टीका केली आणि आज भेट घेतली.
आज ते भेटायला गेले त्यावेळेला त्यांनी
आज भेट घेतली, पंधरा मिनिटाची भेट झाली.
हे तिला येऊ द्या रे, तिला येऊ द्या, शा-, शालेकरी पोरीला येऊ द्या.
हा, त्यामुळे
आज ते भेटायला गेलेले आहेत आणि त्यावेळी त्यांनी ओबीसी आणि मराठा या विषयावर देखील चर्चा केली आहे. अ, काय प्रतिक्रिया द्याल या संदर्भात?
असं आहे की महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीतला हा मोठेपणा आहे. भुजबळांनी काल ती भुजबळ साहेबांनी काल टीका केली म्हणून शरद पवार रुसून बसले नाही. एका मिनिटात त्यांना प्रवेश दिला, एका मिनिटात त्यांना अपॉइंटमेंट दिली आणि दोघे काय चर्चा केली असेल मला माहित नाही. आणि मी तुम्हाला सांगतो, हे दोघं जे बोलतात ते जगाला सांगत नाही. हे दोघं पक्के पोचलेले नेते, त्यामुळे कोणी काय सांगितलं असतं की Chhagan Bhujbal हे बोलले ते बोलले, तुम्हाला काही माहित नाही ते काय बोलले.
त्यांचं म्हणणं आहे की एकत्र येऊन बैठक करावी.
पहिली गोष्ट म्हणजे विरोधी पक्षांना विश्वासात घ्यायचं नाही हे गेल्या दोन वर्षाचं धोरण आहे. मला आठवतं बाबासाहेब आंबेडकर विद्यापीठ, मराठवाडा ते जे विद्यापीठाचं नामकरण झालं तेव्हा सगळ्या विरोधी पक्षांना एकत्र घेऊन बसून निर्णय झाला आणि तो अंमलात आणला. जेव्हा एवढा मोठा सामाजिक प्रश्न उभा राहिला होता तेव्हाच तुम्ही विचार करायला पाहिजे होता की सर्व राजकीय पक्षांना एकत्र आणूया, याच्यावर तोडगा काढायला गेला. तुम्ही क्रेडिट गेम खेळायला गेले. एक एबीसी ओबीसीशी बोलतोय, एक मराठा समाजाशी बोलतोय. तुम्ही काय जाऊन बोलताय मला कळलं तर पाहिजे. मला त्यांच्याबरोबर बोलायचंय तर मला तुम्ही तर सांगा तुम्ही काय बोलून आले, त्याच्याशिवाय आम्ही कसे जाणार? आणि मग निष्कारण शरद पवारांनी फोन केला असेल, ते कशाला फोन करतील? त्यांना काही दुसरी कामं नाहीत. आणि आम्हाला काय राजकारण समजत नाही. आम्हाला पण झाले तर पस्तीस वर्ष साहेबांबरोबर, आम्हाला समजतं ना की तुम्ही आम्हाला ट्रॅपमध्ये पकडण्यासाठी आणलं होतं. दुर्दैवाने तुम्हाला दोन समाज घटकांना लढवता लढवता तुम्ही स्वतःच ट्रॅपमध्ये अडकले. सांग सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही अशी अवस्था आहे. पण मला आज आनंद या गोष्टीचा आहे की महाराष्ट्र जे प्रगल्भ राज्य आहे, संस-, राजकीय संस्कृतीमध्ये जी प्रगल्भता आहे ती आज भुजबळांनीही दाखवली आणि पवार साहेबांनीही दाखवली. असं रुसून फुगून असे इथे मान करत चा-, चालत बाहेर जाऊन असं कधी होत नाही. आपण काही एकमेकांच्या वैरी नसतो. आपलं एका वैचारिक ह्याच्यात दो हे असतं. माझा आर एस एस ला विरोध आहे, तो वैचारिक विरोध आहे, तो राहील. राजकारणातला विरोध हा पॉलिटिकल असला पाहिजे, तो वैचारिक असला पाहिजे, आयडिओलॉजिकल असला पाहिजे. हे जे नवीन सुरू झालंय ना, ठीक आहे, बरोबर. आणि आज या दोघांनी मिळून त्याला साफ केलं. मला आनंद आहे की भारत महाराष्ट्राची समृद्ध लोकशाही आणि समृद्ध संस्कृती जिवंत ठेवली, त्याबद्दल मी एक कार्यकर्ता म्हणून दोघांचेही आभार मानतो.
मात्र अस्वस्थ कुठेतरी दिसत आहेत Chhagan Bhujbal, त्याच्यामुळे जरांगेचा देखील फटका त्यांना बसू शकतो.
Chhagan Bhujbal कह रहे हैं कि पवार साहब की तबीयत खराब थी, इसीलिए मैं गया था उनसे मिलने.
अच्छा है ना. देखो देखो बात यह है, इधर तो किसी को अभी कुछ बोल दो तो तुरंत वो कैमरा बंद करके निकल जाएगा. अरे जान दो यार, क्या आव्हाड साहब क्या शाना समझते क्या खुद को? कल इतना बोला गया तो भी पवार साहब को मिलने गए. अगर वो तबीयत पूछने गए तो अच्छी बात है. अपने पूर्व श्रमिक के नेता का इतना वो ख्याल रखते हैं, क्या कम है उसमें, क्या कम है? और उनको भी बुलाया अंदर बिठा. हमको, हम कल जाने वाले थे, मैं जाने वाला था, जयंत पाटिल जाने वाले थे, शेका पक्ष के जयंत पाटिल जाने वाले थे, हमको सबको बोला गया कि तुम मत आओ, मेरी तबीयत खराब. और तबीयत खराब होने के बावजूद वह जब भुजबल साहब में मिलते हैं तो भुजबल साहब का कद भी आप पहचान लीजिए. तो अच्छी बात है, पर बोले मिले ना. कल इतनी टीका हुई उनपे, कल मिले ना.
लेकिन जिस तरीके से अ, Chhagan Bhujbal जी को लोकसभा में जिस तरीके से पीछे रखा गया नहीं, लेकिन जिस तरीके से अब लगातार अनेक नेता जो है विपक्ष सत्ताधारी ये Sharad Pawar जी से मुलाकात कर रहे, उनके साथ में आने
देखो ये पिछली बातें जाने दो. देखो ऐसा Sharad Pawar एक जादू की काड़ी है, जादू की चाबी है, सबको मालूम है ताला खोलने वाला ताली वो क्या बोलता है, चाबी बनाता कौन है, मास्टर की है.